शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो कपाशीचा प्लॉट आहे तर हा सेटचा आहे, जे की आपण कापसाचं बियाणं जेव्हा लागवड करतो तर जे बियाणं जे आहे तर ते आपल्याला कुठून मिळतं, तर या सेटच्या कापसापासून मिळतं. हा सेट पास झाल्याच्या नंतर कंपनीकडे बियाणं गेल्याच्या नंतर हा सेट पास होतो, त्यानंतर त्याची पॅक आपली त्याच्यावर प्रक्रिया होऊन आपल्याला त्याचं बियाणं मिळतं. तर ही पोलनची जी प्रक्रिया आहे तर ही कशा प्रकारे केली जाते तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती थेट या प्लॉटमधून घेणार आहोत. या ठिकाणी शेतकरी मित्रसुद्धा आपले इथं आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती. नमस्कार शेतकरी मित्र. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण पोलनची कपाशी घेतो तर त्यावेळेस आपल्याला काही चुका करायच्या नसतात बघा. त्या चुका कोणत्या केल्या नाही पाहिजे हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपण लागवड करतो तर त्यावेळेस लागवडीची जे अंतर आहे तर ते थोडंसं दाट ठेवा. त्याचं कारण काय आहे की आपली जर लागवड जर पहिल्यापासूनच जर मोठं अंतर जर घेतलं आपण तर नंतर त्याच्यामध्ये नर निघतो आणि तो नर कंपनीचे जे अधिकारी आहेत तर ते आपल्याला काढून टाकायला सांगतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये काय होतं तर अंतर पडतं आणि याच्यामध्ये आपल्याला उत्पन्नामध्ये 100% फटका बसतो. तर हा फटका बसू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर जे अंतर आहे ते सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला जवळजवळ ठेवायचं, जेणेकरून की आपल्याला नंतर ती झाडं काय त्यातली नराचे झाडं जरी काढायचं काम पडलं तर ते आपल्याला काढल्याच्या नंतरसुद्धा आपलं जे अंतर आहे तर ते व्यवस्थित राहील. एखाद्या वेळेस दाट झालं तर आपण एक्स्ट्राचे झाडं नंतर मादीचीसुद्धा काढू शकतो, परंतु आपल्याला उत्पन्न जर वाढायचं असेल एक चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये अंतरसुद्धा असलं पाहिजे. तर ही आपल्याला नेमकी काळजी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, सध्या या ठिकाणी पोलन करणं चालू आहे. तर हे पोलन कशा प्रकारे केलं जातं तर याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आता हे बघा, या ठिकाणी शेतकरी जे आहेत तर ते पोलन करत आहेत. तर हे बघा, तर ते जे पोलन करत आहेत ते कसं करतात आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत. सांगा कसं करतात पोलन?
पोलन हे बघा, तिथं नर येतो ते नर.
हां, त्या हे बघा, आता ह्या साईडला जो आहे ना तर या ठिकाणी, हां, तर या साईडला जे हे 6 तास आहेत तर तो हा नर आहे आणि त्यानंतर इकडलं जे आहे तर ते काय आहे तर मादी आहे. तर सकाळी झोपेतून उठल्यानंतर पहिल्यांदा याची फुलं तोडायचे, थोडीशी उन्हामध्ये वाळू घालायची, त्यानंतर त्याच्यामधून जे पावडर निघणार आहे ते पावडर बॉटलमध्ये भरायचं. तर त्याच्या बॉटल ज्या आहेत तर आपण त्या बॉटल तुम्हाला सविस्तरपणे दाखवतो. तर हे शेतकऱ्याच्या हातामध्ये जे बॉटल आहेत तर अशा प्रकारचे ज्या बॉटल आहेत तर त्या बॉटलमध्ये या ठिकाणी आपण जर बघितलं तर याच्यामध्ये पावडर भरलेलं आहे बघा. तर असं पावडर भरल्याच्या नंतर आता ते पोलन करतात, तर ते पोलन कसं करायचं तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हे बघा, हे मादीचं फुल,
हां, आता हे जे मादीचं फुल आहे तर याला काय करायचं, हां, म्हणजे हे याच्यासाठी कट करायचं की आपल्याला नंतर ते ओळखू आलं पाहिजे की आपण उद्या ज्यावेळेस करू तर त्यावेळेस त्याला डबल पोलन होणार नाही.
याला कट करायचं, ओळखू
याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर त्याला कट मारायचं, म्हणजे आपल्याला ते उद्या ओळखायला सोपं जाईल. त्यानंतर त्याची जी
वात.
वात आहे तर त्या वातीमध्ये हे पावडर लावायचं, जेणेकरून की आपलं पोलन जे आहे तर ते व्यवस्थित होणार आहे.
तर अशा प्रकारे पोलनची प्रोसेस.
हे असं पावडर, हे असं पावडर लावलं जातं.
हां, तर हे बघा, आता या ठिकाणी त्याला पावडर लागलेलं आहे बघा. आता म्हणजे हे पावडर लागल्याच्या नंतर काही दिवसात त्याची कैरी बनणारच आहे. तर अशा प्रकारे जर हे पोलनचं सीडचं जे आहे तर त्याच्यापासून बियाणं तयार केलं जातं. आज या पोलनचे जे भाव आहेत तर तो 33,000 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे आहे. वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्या कंपन्याच्या हिशोबाने भावामध्ये बदल होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.